सध्या सिनेसृष्टीत लगीनघाई सुरू असलेली पाहायला मिळत आहे. अशातच एक मराठमोळी लोकप्रिय जोडी विवाह बंधनात अडकली आहे. तितिक्षा तावडे व सिद्धार्थ बोडके यांचा नुकताच शाही विवाह सोहळा संपन्न झाला. तितिक्षा व सिद्धार्थ यांच्या लग्नामधील लुकची जोरदार चर्चा रंगलेली पाहायला मिळाली. तितिक्षा सध्या सातव्या मुलीची सातवी मुलगी या मालिकेत मुख्य भूमिकेत पाहायला मिळत आहे. या मालिकेतील कलाकारांनाही तितिक्षाने लग्नाला आमंत्रित केलं होतं. दरम्यान या मालिकेतील काही कलाकारांनी तितिक्षाच्या लग्नाला हजेरी लावलेली पाहायला मिळाली. तितिक्षाच्या लग्नाला सातव्या मुलीची सातवी मुलगी या मालिकेतील aishwarya narkar, एकता डांगर, सुरुची अडारकर या कलाकारांनी हजेरी लावली. यावेळी अभिनेत्री aishwarya narkar यांच्या लुकने साऱ्यांचं लक्ष वेधून घेतलं. aishwarya narkar यांचा यावेळचा पारंपरिक लुक साऱ्यांनाच विशेष भावला. आजवर ऐश्वर्या यांनी त्यांच्या अभिनयाने व सौंदर्याने साऱ्या रसिक प्रेक्षकांची मनं जिंकली आहेत. अशातच मैत्रिणीच्या लग्नासाठी जाताना ऐश्वर्या यांनी केलेला खास लुक साऱ्यांना अधिक भावला. ऐश्वर्या यांच्या या पारंपरिक लुकमधील लक्षवेधी बाब म्हणजे त्यांचं mangalsutra. एकसरी असलेलं काळ्या मण्यांचं व त्याला मुहूर्त मण्यांचं पेंडंट असलेलं पाहायला मिळत आहे. लांब सडक असं हे पारंपरिक mangalsutra खूपच खास आहे. यावेळी ऐश्वर्या यांनी काठापदराची साडी नेसली होती. शिवाय नाकात नथ घालत त्यांचा मराठमोळा लुक साऱ्यांच्या पसंतीस पडला. तर त्यांच्या गळ्यातील पारंपरिक मंगळसूत्राने त्यांच्या सौंदर्यात आणखी भर पाडली.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.